शौचालय हटाव मोहिमेसाठी नारी शक्तीनं श्री सिद्धेश्वर मंदिरात महाआरती केली. यावेळी विविध घटकातील महिला प्रतिनिधींनी जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं असा नारा दिला.
शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिरात विष्णुघाट परिसरातून प्रवेश करण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे, ज्याच्या अगदी लागून एक शौचालय आहे. हे शौचालय कायमस्वरूपी इथून हटवावं या मागणीसाठी शनिवारी सायंकाळी श्री सिद्धेश्वर मंदिरात नारी शक्तीनं महाआरती केली. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय आदी घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. विविध समाजाच्या महिलांनी एकत्र येत केलेली ही पहिलीच महाआरती होती.
कर्पूरारती बेळगिरै कारुण्यमुडार दैवगे शरणु जनके वरवनिष्ठनु परम पार्वती अरसगे धरियो दिगवर मूल स्वन्नल पुरद सिद्धाराम जय कर्पूरारती मंगलम जय नमः पार्वती शिव हर हर महादेव.
आणि तिथं जागेवर ठेवा.
तक तोड़ेंगे नहीं, जब तक तोड़ेंगे नहीं. आवाज तिकडे येत नाहीये. जब तक तोड़ेंगे नहीं.
आरतीनंतर प्राथमिक स्वरूपात मोहिनी पत्की, रंजिता चाकोते, चंद्रिका चौहान, वैशाली गुंड, सिंधुताई काडादी यांनी आपल्या भावना मनोगतातून मांडल्या. मुख्य प्रवेशद्वाराजवळ शौचालय असणं हे मुळात चुकीचं आहे. तसंच अनेक मार्गांनी या तलावात सांडपाणी येतं, ज्यामुळं तलावाचं पावित्र्य धोक्यात आलं आहे. महापालिका प्रशासनानं ताबडतोब हे शौचालय पाडावं, दुसरीकडं स्थलांतरित करावं, मंदिर आणि तलाव परिसर कायम स्वच्छ ठेवावा. श्री सिद्धरामेश्वर ही सोलापूरची अस्मिता आहे, असा सूर या महिला प्रतिनिधींचा होता.
सिद्धेश्वर महाराज आहे म्हणून आपण सगळे सुरक्षित आहोत आणि तिथंच आपल्याला सगळं जर आपल्याला बाधा येत असेल तिथं आपल्याला सगळ्यांना एकवटायलाच पाहिजे. आपण सगळे आज बहुसंख्येने इथं आलेले आहोत. वेळोवेळी आपल्याला हे आंदोलन करावं लागणार आहे. आपल्या गावात आपले धर्म आणि आपली संस्कृती स्वच्छता आणि टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळे आलेले आहोत आणि आज आपण सगळेजण सिद्धेश्वर महाराजांना साकडे घालणार आहोत की आत्ता आम्ही सौम्य स्वरूपाने तुमची आरती करतोय, नंतर आम्ही सगळ्या ज्या मातृशक्ती आहे ते रणचंडिका पण होऊ शकतो, हातात शस्त्र घेऊ शकतो, आम्ही नवदुर्गा होऊ शकतो आणि ते स्वरूप आमचं येऊ देऊ नका, आमचं पाहू नका. जे आम्ही मागणी करतोय ते सोलापूरसाठी आहे, आमच्या घरासाठी नाही आहे, सोलापूरकरांसाठी आहे. स्वच्छता हा आमचा अधिकार आहे आणि तिथं तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही आता गप्प बसणार नाही.
हे आंदोलन जे आहे ते कुठल्या जातीविरुद्ध नाहीये, हे आंदोलन जे आहे ते कुठल्या धर्माविरुद्ध नाहीये, हे आंदोलन जे आहे ते प्रशासनाला केवळ जाग आणण्यासाठी आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आज सोलापूरच्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आपण सगळे एवढे उपस्थित आहोत. हे सिद्धेश्वर भक्त महाआरतीच्या रूपाने प्रशासनाला केवळ जाग आणू पाहतायत. ही जाग कशासाठी आहे? तर विष्णू घाटावर जे शौचालय आहे आणि जे शौचालय घाण पाणी या तलावामध्ये सोडते ते शौचालय हटवण्यासाठीच हे महाआरतीचं आयोजन आहे.
तर शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज हे आपल्या प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या हृदयात असलेले ग्रामदैवत आहे. त्या ग्रामदैवतांचा हा साडेनऊशे वर्ष इतिहास असलेली पावनभूमी, ज्याच्यामध्ये पंधरा शिवलिंग आहेत व संजीवनी योग समाधी आहे, या पावनभूमीचं पावित्र्य जपणं हे आपल्या पर प्रत्येक सोलापूरवासियांचं कर्तव्य तर आहेच, पण आता जो काही हा आपण आंदोलन केलेला आहे त्या विषयानुसार जे काही विष्णू घाटाच्या इथे असलेल्या स्वच्छतागृहाचे जे सांडपाणी आपल्या तलावाला आपल्याला सगळे हे खराब करत आहे, त्याची जबाबदारी ही आपल्या प्रत्येक सोलापूरवासियांची इथंच संपत नाही, तर आज या महाआरती नंतर सुद्धा याचा फॉलोअप घेऊन सर याचा फॉलोअप घेऊन आपण प्रशासनापर्यंत अगदी पालकमंत्र्यांपर्यंत जाऊन ती हटवणे ही आपली जबाबदारी.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमृता नकाते यांनी केलं. अश्विनी लिगाडे यांनी आभार मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे यांनी चाळीस किलो बुंदी लाडू प्रसाद म्हणून दिला, तर कसबा गणपती प्रतिष्ठाननं शंभर स्टीलच्या आरत्या उपक्रमासाठी दिल्या. संस्थेतर्फे सिद्धरामेश्वरांच्या महाआरतीसाठी शंभर श्रीफळांची सेवा देणं हे फार मोठं काम नाही, पण शौचालय हटाव ही मागणी मोठी आहे. त्यात नारी शक्ती पुढे येत असल्यानं आम्ही आमची सेवा दिली, अशी भावना आस्था सामाजिक संस्थेचे आनंद तालिकोटी यांनी व्यक्त केली. सोलापूरची अस्मिता असणारे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांच्या चरणी आम्ही संस्थेतर्फे शंभर श्रीफळ, तीन किलो कापूर अशी सेवा रुजू केली. अशा धार्मिक कार्यासाठी आम्ही कायम अग्रणी असू, असा विश्वास कृष्णाली फाउंडेशनच्या अध्यक्षा समृद्धी गुंड यांनी व्यक्त केला.